नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला पाहूया शेतकऱ्यांसाठी झटपट ठळक बातम्या. वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे सध्या राज्यासह देशात पावसाची हजेरी पाहायला मिळत आहे. हवामान विभागाचा अंदाज खरा ठरला असून पुढील 2 ते 3 दिवस पावसाची शक्यता कायम आहे. विदर्भ, मराठवाड्यात अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावली आहे. देशासह महाराष्ट्रातील अनेक भागात सोमवारपासून पावसाने धुमाकूळ घातलेला असल्याचं पाहायला मिळत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नोंदणीकृत शेतकऱ्यांना धान उत्पादनाकरता धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादित प्रोत्साहनपर अनुदान देण्यात येणार आहे. हे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात येणार असल्याबाबतचा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. याच्यामुळे धान उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. PM किसान योजनेचा 16वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. या संदर्भात आता 1-2 दिवस उरलेले आहे. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी PM किसान योजनेचा 16वा हप्ता 28 फेब्रुवारी 2024 रोजी यवतमाळ, महाराष्ट्र येथून हस्तांतरित करतील. या अंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे आता देशभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासासुद्धा मिळणार आहे. यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा आणि तिसरा हप्तासुद्धा या दिवशी मिळण्याची शक्यता आहे. हे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नॅशनल ॲग्रिकल्चर मार्केट म्हणजे ई-नाम पिकांसाठी योग्य किंमत देईल. ई-नामद्वारे कृषी व्यापारात पारदर्शकता आणली गेली आहे, जेणेकरून शेतकरी त्यांची उत्पादने देशभरात सहज विकू शकतील. या पोर्टलचा उद्देश शेतकऱ्यांना मजबूत आणि एकल बाजार व्यवस्थेशी जोडून आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे हा आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी म्हटलं की आपल्या देशात खेड्यापाड्यात राहणाऱ्या महिलासह ड्रोन उडवतील असा विचार काही वर्षांपूर्वीच कोणी केला असेल, पण आज हे शक्य झाले आहे. आज प्रत्येक गावात ड्रोन दीदीची खूप चर्चा आहे. नमो ड्रोन दीदी शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची योजना आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बातमध्ये म्हटलं की नमो ड्रोन दीदी योजनेशी संबंधित उत्तर या ठिकाणी विविध महिलांनी सुद्धा दिलेले आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.